कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी रणीताई तुमच्यासाठी घेऊन आली खूप सध्याचा इन्स्टाचा आणि ट्रेंडिंग पॅटर्न बोलता येईल. तर साडी पहा अशी असणार आहे, छान अशी साडी दिसणार आहे. ब्लाऊजचा गळा पहा आणि स्लीव्जला पण पहा किती सुंदर अशी डिझाईन आली आहे आणि साडीच्या काठाला पहा किती सुंदर अशी डिझाईन आली आहे. भगवती कंपनीची साडी आहे आणि साडीचं फॅब्रिक पहा, अगदी वेल्वेट टाईप, अगदी सॉफ्ट आहे. साडी दिसायला पण तेवढी सुंदर दिसणार आहे. तर साडीमध्ये कलर पाहून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरायचे नाही आहे. आणि साडीची प्राईस अगदी कमी असणार आहे. साडीची प्राईज ओनली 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 असणार आहे 1700 रुपये. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूबच्या व्हिडिओला लाईक्स केलेले असेल, सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला कमी प्राईजमध्ये ही साडी मिळणार आहे. तर पाहून घ्या, सुंदर असा वांगी कलर, अवेलेबल कलर पाहून घ्या. अगदी डार्क कलर पण आहेत आणि याच्यामध्ये लाईट वेट कलर पण मिळणार आहे तुम्हाला. तर हा पहा सुंदर असा आकाशी कलर, हा पहा छान असा चॉकलेटी कलर, सगळे कलर मस्तच असणार आहेत. हा पहा राणी कलर, अगदी साडीची जी लेंथ आली खूप शाईन, खूप ग्लॉसी आणि अगदी मस्तच असणार आहे. तर पहा काय सुपर्ब कलर आहे, पेट्रोल ब्ल्यू कलर. हा पहा छान असा वाईन कलर. आणि सगळ्या साड्या ज्या दिसत आहेत पार्टीवेअरच असणार आहेत आणि न्यू स्टॉक आत्ताच आलेला स्टॉक आहे आणि आपण व्हिडिओ तयार करायला घेतली आहे. साडी जी इंस्टाला तुम्हाला दिसते तीच आमच्या शॉपमध्ये असणार आहे. तर पाहून घ्या मस्त अशी साडी, साडीची बॉर्डर पहा काय सुंदर आली आहे, मस्त असा पिस्ता कलर. हा पहा सगळ्यांचा आवडीचा, पहा सगळ्या लेडीजच्या मनाला भावणारा हा पहा बेबी पिंक कलर, मस्त असा बेबी पिंक कलर पण आलाय. आकाशी कलर, मस्त असे लाईट वेट कलर आलेत. हा पहा छान असा डार्क कलर, तो पण पिंक कलर, सुंदर असे कलर आहेत. हा पहा ग्रे कलर, अगदी मस्त मस्त कलर आणलेत आपण जान्हवी साडी सेंटरमध्ये. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी पटकन व्हिजिट करायला यायचं आहे आणि खूप सारा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे.